नमस्कार. हे मोदक दिसायला जितके सुंदर दिसतात ना तितकेच बनवायलाही सोपे आहेत. तर मी आज shilpa's kitchen या नावाने नवीन यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तर या चॅनलच्या व्हिडिओचा श्री गणेश आपण गणपती बाप्पाचे मोदक बनवून करणार आहोत. अशाच सोप्या व प्रमाणबद्ध recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे मोदक बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यावर आपल्या घराची पुरणाची चाळणी असते ती चाळणी ठेवलेली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी मिल्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे. इझिली हे मार्केटमध्ये अवेलेबल होतं. तर इथे तुम्ही मिल्क कंपाऊंडऐवजी डार्क कंपाऊंडही यूज करू शकता, परंतु डार्क कंपाऊंड थोडंसं कडवट लागण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे मी मिल्क कंपाऊंड चॉकलेट वापरलेलं आहे. तर हे चॉकलेट आपल्याला व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. साधारणतः 6 ते 7 मिनिट लागतात हे चॉकलेट व्यवस्थित असं वितळण्यासाठी. त्यानंतर इथे मी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे. सेम प्रोसेसने हे चॉकलेट व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता व्हाईट कंपाऊंड चॉकलेट व्यवस्थित असं वितळलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे मी काजू बदामचे छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहे. तर माझ्याकडे असे मोदकाचे 2 साचे आहेत. तर रबरच्या साहाय्याने हे व्यवस्थित असे इथे मी पॅक करून घेतलेले आहे. म्हणजे काय होतं की मोदकाला आकार छान येतो. तर पहिल्यांदा या साच्यामध्ये मी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण काजू बदामचे जे काप करून घेतलेले आहे ते एकदम मधोमध ॲड करायचे आहे. त्यानंतर इथे मी मिल्क कंपाऊंड चॉकलेट ॲड केलेलं आहे. तर इथे तुम्ही फक्त मिल्क कंपाऊंड वापरूनही मोदक तयार करू शकता, परंतु मिल्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते, त्यामुळे इथे मी असं कॉम्बिनेशन वापरून मोदक तयार केलेले आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं आपल्याला चॉकलेट इथे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साच्यातही मी सेम प्रोसेसने चॉकलेट भरून घेत आहे. तर हे मोदक सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे. तर आपल्या फ्रीजरमध्ये आईस क्यूबचा जो ट्रे असतो त्यात हे मोदक व्यवस्थित ठेवायचे आहे, म्हणजे मोदक इकडे तिकडे हलत नाही आणि आपले मोदक व्यवस्थित सेट होतात. साधारणतः 15 ते 20 मिनिट हे मोदक सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिटानंतर फ्रीजरमधून ट्रे बाहेर काढायचा आहे आणि मोल्डमधून मोदक आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत.
तर इथे पाहू शकता खूप सुंदर असे मोदक तयार झालेले आहे. तर इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. खूप सोपी पद्धत आहे, एकदा पाहिल्यानंतर अगदी कोणीही करू शकतं, इतकी सिंपल recipe आहे. जर तुम्हाला ही माझी recipe आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहू. मला कमेंट करून नक्की सांगा की मोदक कसे तयार झालेले आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा सोप्या recipe तुम्हाला इथे पाहायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.